सर्वत्र परिचित आहेत. वेगवेगळ्या बंदिशी तयार करतात, नाटकांच्या लेखिका आहेत, संगीत क्षेत्रात उत्तम कार्य करत आहे. मुंबई.
आणि आपण उपस्थित रसिक सर्वांना नमस्कार. आता इंदुमती पेठ्यांनी उल्लेख केला त्या विश्वभ्रमंती मासिकाच्या निमित्ताने इंदुमतीताईंची माझी ओळख झाली आणि आता सर म्हणाले तसा लेखक वाचक मंच कल्याणचा, तिथे 2 वर्षापूर्वी माझ्या हस्ते त्या दिवाळी अंकाचं प्रकाशन झालं होतं आणि पर्यटनावरती एक तास मला त्यांनी बोलायला सांगितलं होतं त्यावेळेला. जामखंडे सरांची माझी तशी प्रत्यक्ष ओळख नाही, इंदुमतीताईंनी मला बोलवल्यामुळे मी आले, पण ह्या छान समारंभात मला सहभागी होता आलं म्हणून मी पहिल्यांदा इंदुमतीताईंचे आभार मानते. फाउंडेशनचं नाव वाचल्यानंतरच आपल्याला कार्य कळतं, त्यातनं जनहित फाउंडेशन या नावातच सगळं आलेलं आहे. आणि मला वाटतं आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपला व्यवसाय करत असतो त्या क्षेत्रातनं आपल्या कामाच्या रूपातनं आपण काही ना काहीतरी स्वरूपात समाजाची सेवा करत असतो. विनोबा भावे नेहमी सांगायचे की आपल्याला भूक लागल्यानंतर आपण जेवतो, तरी कधीतरी आपल्याला असं वाटतं की आपण समाजासाठी काय करावं, तर त्यासाठी आम्ही खास जे कार्यक्रम करतो. आत्ता जसा उल्लेख झाला समर्थ वाग्देवता मंदिर शंकरराव देवांचं, तिथे धुळ्याला आमचा कार्यक्रम झाला होता. समर्थ रामदास स्वामींच्या परंपरेतले आम्ही, तर रामदास स्वामींचं कार्य जनमानसापर्यंत पोहोचावं म्हणून आमचा समर्थवाणी म्हणून कार्यक्रम असतो की समर्थ रामदास म्हटलं की लोकांना फक्त दासबोध आणि मनाचं श्लोक एवढंच माहीत असतं, पण त्यांचं कार्य आणि त्यांचं जीवन चरित्र लोकांपुढे यावं म्हणून आम्ही 1980 पासून समर्थवाणी हा कार्यक्रम करत असतो. महाराष्ट्रभर सगळीकडे केला की ज्याच्यामुळे समर्थांचं कार्य आणि त्याला जोडून समर्थांचे अभंग आम्ही गात असतो. तर ही पण एक प्रकारची आम्ही समाजसेवा मानतो. तसं आमच्या गाण्याच्या क्षेत्रामध्ये.
आता माझ्यासमोर आवाज येतोय मोबाईलमध्ये. Okay, thank you.